नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजे रविवारी या दिवशी आलेली आहेत होळी. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. होळी ही वाईटावरती चांगल्याची मात म्हणून साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी होळीला पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा अर्पण केला जातो. तसेच या दिवशी अनेक प्रकारचे उपाय देखील केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी एक उपाय सांगणार आहे. आपल्याला होळीच्या दिवशी हे एक फळ आपल्या घरी घेऊन यायचं आहे. हे फळ आणल्याने आपल्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल, गरिबी ही नावालाही उरणार नाही आणि आपल्या घरातील इडापिडा, अदृश्य शक्ती, अडचणी या नष्ट होतील आणि आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे, हे जे फळ तुम्हाला घरी आणायचं आहे तर हे तुम्हाला होळीच्या दिवशी सायंकाळी चार वाजेपर्यंत तुम्ही कधीही आणू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही चार वाजेपर्यंत हे फळ तुम्हाला घरी आणायचं आहे. तर हे जे फळ आहे तर हे धोत्र्याचं फळ आहे. तर आपल्याला या होळीच्या दिवशी हे धोत्र्याचं फळ आपल्या घरामध्ये आणायचं आहे. धोत्र्याचं फळ हे तुम्हाला होळीच्या दिवशी कोणत्याही फुलं भांडार जिथे फुलं मिळतात तिथे तुम्हाला भेटून जाईल किंवा तुमच्या आजूबाजूला झाड असेल तिथून तुम्ही हे फळ आणलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला फुलांच्या दुकानामध्ये हे फळ भेटलं नाही किंवा तुमच्या आजूबाजूला झाड नाही तर तुम्ही कोणत्याही महादेवाच्या मंदिरात गेले तर तिथेसुद्धा तुम्हाला हे जे फळ आहे तर हे भेटून जाईल. तिथूनसुद्धा तुम्ही हे फळ घरी आणू शकता. हे फळ तुम्हाला घरी आणायचं आहे. घरी आणल्यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, हे फळ जे आहे तर हे स्वच्छ तुम्हाला धुवून काढायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर गंगाजलने तुम्हाला हे फळ स्वच्छ करायचं आहे. यानंतर तुम्हाला एक चमचाभर हळद घ्यायची आहे आणि हे फळ ओलं असतानाच म्हणजे आपण स्वच्छ करणार आहे त्यावेळी पाण्याने आपण स्वच्छ करणार आहे किंवा गंगाजलने स्वच्छ करणार आहे, यामुळे हळदीची पेस्ट तुम्हाला बनवायची गरज नाही. हे ओलं असणारंच फळ जे आहे तरी तुम्हाला हळदीमध्ये बुडवायचं आहे आणि संपूर्ण बाजूने याला हळद लावून घ्यायची आहे, म्हणजे हे तुम्हाला पिवळं बनवायचं आहे. यानंतर त्याच प्लेटमध्ये तुम्हाला हे फळ जे आहे तर हे आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. हे फळ तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर ना त्या फळाला धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि संपूर्ण दिवस तुम्हाला ते फळ तिथेच तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर होळीचं दहन करण्याच्या वेळी आपण जेव्हा होळीची पूजा करायला जातो तेव्हा तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामधून ते धोत्र्याचं फळ आपण ठेवलेलं आहे ती प्लेट तुम्हाला उचलायची आहे. ही प्लेट उचलल्यानंतर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायची आहे. फिरवताना आपल्या घरातील जे कोपरे असतात त्या कोपऱ्यांना आपल्याला टच करायचे आहेत, म्हणजे कोपऱ्यांमध्ये खाली ठेवायचे आहेत आणि पुन्हा उचलायचे आहेत. अशा प्रकारे संपूर्ण घरामध्ये हे फळ जे आहे तर ते आपल्याला फिरवायचं आहे. यानंतर हे फळ तुम्हाला घेऊन आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत तुम्हाला सात वेळा हे फळ उतरवायचं आहे. यानंतर हे फळ घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरून, मुख्य उंबरठा जो असतो, मुख्य दरवाजा असतो त्याच्यावरून सात वेळा वरपासून खालीपर्यंत उतरवून घ्यायचं आहे. हे फळ तुम्ही घरावरून उतरवल्यानंतर हे फळ तुम्हाला पुन्हा घरात घ्यायचं नाही, तसंच तुम्हाला घेऊन जायचं आहे. जिथे कुठे पेटती होळी असेल त्या होळीपाशी तुम्हाला हे फळ घेऊन जायचं आहे आणि तिथं गेल्यानंतरनं हे फळ तुम्हाला होळीमध्ये दहन करून द्यायचं आहे, होळीमध्ये अर्पण तुम्हाला करून द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही होळीमध्ये हे फळ अर्पण करता तेव्हा तुमच्यामध्ये असणारी नकारात्मकता, तुमच्या कुटुंबामधील जे सदस्य असेल त्यांना काही वाईट नजर लागली असेल, काही दोष असेल, सतत आजारी पडत असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह होत असेल, घरामध्ये अदृश्य शक्ती आहे, म्हणजे आपल्या घरामध्ये अशी एखादी शक्ती आहे ती आपल्या डोळ्यांना दिसत नाही पण त्याचा प्रभाव आपल्या घरातल्या व्यक्तींवरती पडत असेल तर तो सुद्धा शंभर टक्के दूर होईल. जर घरामध्ये पितृदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो सुद्धा घराबाहेर निघून जाईल आणि आपल्या घराची, आपल्या घरातल्या मुलांची, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची म्हणजे पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदेल. यामुळे तुम्ही हा उपाय जो आहे तर तो होळीच्या दिवशी नक्की करा, कारण धोत्रा जे फळ आहे तर हे फळ अतिशय विषारी आहे म्हणून याचं सेवन केलं जात नाही. परंतु धोत्रा हे फळ विषारी असलं तरी त्यामध्ये नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्याचे अतिशय जास्त गुणधर्म आहेत. यामुळे अमावस्याला या धोत्र्याच्या फळाचे अनेक उपाय केले जातात. पौर्णिमेला सुद्धा धोत्र्याच्या फळाचे उपाय केले जातात. धोत्र्याचं फळ हे आपल्या घरामध्ये आणल्याने आपल्या घरातील इडापिडा, अडचणी, अदृश्य शक्ती ही निघून जाते आणि घराचं गोकुळ होत असतं. यामुळे तुम्ही सुद्धा बघा, होळीच्या दिवशी हुताशनी पौर्णिमा सुद्धा आहे, होळी आहे आणि चंद्रग्रहण सुद्धा आहे आणि यामुळे तुम्हाला हे फळ आपल्या घरामध्ये आवर्जून आणून त्याचा अशा पद्धतीने उपाय हा नक्की करायचा आहे. करून पहा, हा उपाय केल्याने तुम्हाला नक्की त्याचा रिझल्ट जो आहे तर तो सुद्धा दिसून येईल. बऱ्याच वेळा पहा, आपण घरामध्ये कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं होत असतात. कुटुंबातील सदस्यच एकमेकांचे दुश्मन बनलेले असतात, एकमेकांपासून अनेक गोष्टी लपवतात.
यामुळे आपल्या घरामध्ये एखादी अदृश्य शक्ती असते किंवा एखादी काही नकारात्मकता असेल तर अशा वेळी आपल्या घरामध्ये यासारख्या गोष्टी घडत असतात आणि या होळीच्या दिवशी वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण होळी ही साजरी करत असतो. होळीमध्ये आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता, आपल्या घरात असणारी नकारात्मकता, वाईट शक्ती ही होळीमध्ये जळून भस्म व्हावी यासाठी काही उपाय आणि सेवा ज्या आहेत त्या त्या होळीच्या दिवशी केल्या जातात. म्हणून तुम्हाला सुद्धा हा उपाय नक्की होळीच्या दिवशी करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.